नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अक्कलकोट तालुका अध्यक्ष अविनाश मडीखांबे यांचे महावितरणाच्या विरोधात अनोखे आंदोलन. अक्कलकोट शहरातील विविध भागामध्ये सोमवारी रात्री साडेदहा ते पहाटे पाच वाजेपर्यंत लाईट नसल्याने रिपाईचे आठवले गटाचे अक्कलकोट तालुका अध्यक्ष अविनाश मडीखांबे यांना शहरातील विविध भागातील नागरिकांनी फोनवरून संपर्क साधत एम एस सी बी कार्यालयाच्या भोंगळ कारभाराविरुद्ध वारंवार हीच तक्रार असल्याचे सांगतात. वेळीच तत्परता दाखवून अविनाश मडीखांबे यांनी त्वरित वीज महामंडळ कार्यालयामध्ये पोहोचले आणि तेथील कर्मचाऱ्यांना त्वरित शहरातील अनेक भागातील लाईट दुरुस्ती करण्याची सूचनाही केली. जर लाईट आली नाही तर आजचा मुक्काम तुमच्या कार्यालयात होईल असे सांगून मडीखांबे यांनी मध्यरात्री एक ते लाईट येईपर्यंत ते कार्यालयात अंथरूण घेऊन झोपले. अविनाश मडीखांबे यांनी सुरू केलेल्या अनोख्या आंदोलनाची अक्कलकोट शहरात सर्वत्र चर्चा सुरू झाली आहे. गोरगरिबांच्या अनेक संकट काळात सदैव पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे रिपाईचे अक्कलकोट तालुका अध्यक्ष अविनाश मडीखांबे यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
अक्कलकोट एम एस बी कार्यालयामध्ये रात्रीचे तीन वाजले. गेल्या तीन चार तासापासून महादेवनगर असेल, भीमनगर असेल, खाली डबरे गल्ली असेल, मंदिर परिसर असेल, जोपर्यंत लाईट येत नाही तोपर्यंत मी एम एस बी कार्यालयामध्ये या ठिकाणी झोपून या ठिकाणी आंदोलन करणार आहे.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.